रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील शिरगाव भोसलेवाडी पिंपळवाडी येथील VR 48 रस्त्याची दुरावस्था झालेली दिसून येत आहे. माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या काळात सदर रस्त्याची सुधारणा व डांबरीकरण करण्यास मंजुरी देण्यात आली होती. तदनंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कारकिर्दीत रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. सदर रस्त्याच्या कामाला सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांनी दिलेल्या माहितीनुसार 60 लाख रुपये एवढा निधी देण्यात आला व रस्त्याचे काम प्रगतीपथावरती आहे असे सांगण्यात आले. परंतु रस्त्याचे झालेले अर्धवट काम हे सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे नसून हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे दिसून येत आहे. सदर रस्ता हा ग्रामीण मार्ग दर्जाचा असल्याने त्याची देखभाल आणि दुरुस्ती ही जिल्हा परिषद बांधकाम विभाग खेड यांची असल्याची सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्याकडून सांगण्यात आले असून हा रस्ता अर्थसंकल्प योजनेत मंजूर झाल्यामुळे फक्त मंजूर झालेले काम सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्याकडून करण्यात येणार आहे असे सांगण्यात आले. रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे वाहन चालक व गावातील नागरिक त्रस्त झालेले असून रस्त्याच्या कामाच्या प्रतीक्षेत आहेत.
नमस्कार, मी वैभव भोसले, RSS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता खेड तालुक्यातील शिरगाव पिंपळवाडी जो रस्ता आहे त्या रस्त्याचं मेमध्ये काम झालेलं आहे. कामाची किंमत आहे 56,61,600 रुपये कामाची किंमत आहे. त्याच्यानंतर ते कामात खड्डे पडलेले जेवढे रस्त्याला आहेत ते आता तुला इथले स्थानिक लोक आहेत, काशीनाथ भोसले, काटकर,
भोसले, प्रदीप भोसले,
प्रदीप भोसले, तर ते स्वतःच सांगतील आपल्याला कामाची पद्धत कशी झालेली आहे. भोसले साहेब बोला.
कसं आहे की इथं जो प्रकार जो आहे तो आमच्या सोयऱ्यामध्येच आहे, म्हणजे आमच्या भावकीतच आहे.
भावकीतच आहे.
आणि हा जो टोटल जो रस्ता आहे तो 3 किलोमीटर केला त्यांनी आदर्शवाडीपर्यंत, पण हा रस्ता गेल्या 6 महिन्यामध्ये पूर्ण उखडला. त्याला कारण काय तर त्याचं कारण वेगळं होतं, पण त्यानं सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत ते इकडच्या की असं असं ह्या कारणामुळे गेला, चुकीचं आहे ते. आणि तसा आम्ही वाडीनं पण त्यांना निवेदन दिलेलं आहे, पण त्यांनी मनावर घेतलेलं नाही. आता हे काटकर हे स्वतः इथं भोसलेवाडीत राहतात.
स्थायिक आहे तिथे.
हा, इथं स्थायिक आहे. रस्त्याला पुरं त्या दिवशी 8-15 दिवसांनाच खड्डे पडले.
8-15 दिवसात खड्डे पडलेले आहेत.
पाऊस लागला ना त्यावेळेस.
काशीनाथ भोसले यांनी एक दिवसाचं उपोषण केलेलं, जटाळ मॅडम यांनी ते उपोषण मोडलेलं आहे. परंतु त्याच्यानंतर आश्वासन देण्यात आलं की हा रस्ता परत करण्यात येईल, पण अद्याप पावसाळा ओलांडून 2 वर्ष 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यामध्ये अजून कोणताही अधिकारी वगैरे ठेकेदार अजून इथं आलेला नाही असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. धन्यवाद. कट करा.